संगमनेरचे विद्यमान आमदार माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या वाढदिवसानिमित्त संगमनेरच्या अनंतफंदी नाट्यगृह येथे जयहिंद युवा मंचच्या वतीनं राज्यस्तरीय नृत्य स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. सत्यजित तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धा पार पडल्या. आमदार डॉक्टर सुधीर तांबेंच्या हस्ते झालेल्या उद्घाटनानंतर या स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. E B C D twenty fifteen अब दिखेगा जोश जो उडाएगा होश या स्पर्धेच्या सुरुवातीला आमदार बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते दीपप्रज्वलनही करण्यात आलं. या नृत्य स्पर्धेत शेकडो स्पर्धक सहभागी होण्याकरता राज्याच्या कानाकोपऱ्यातून संगमनेरात दाखल झाले होते.
मुझे बहुत गर्व हुआ, यहाँ पे इतने सारे एजुकेशनल इंस्टीट्यूट्स हैं, यहाँ के युवा इतनी एजुकेटेड है और यहाँ के खूबसूरत लड़कियों को देख के मुझे बहुत अच्छा लग रहा है कि यहाँ पे इतनी युवाएं, हैंडसम बॉयज। मुझे बहुत अच्छा लग रहा है, मैं जानती नहीं थी, मुझे यहाँ पे आने का मौका दिया, शुक्रिया। और अ, मैं जय हिंद युवा मंच और अ, सत्यजीत तांबे जी का शुक्रिया देना चाहती हूँ कि यहाँ के टैलेंट्स, यहाँ के बेस्ट डांसर्स के लिए उन्होंने इतना बढ़िया स्टेट लेवल डांस कंपटीशन रखा। और अ, मैं दुआ करती हूँ कि आप सब इन डांसर्स को झलक दिखला जा, डांस इंडिया डांस बड़े बड़े मंच पे देखे और वाह क्या डांस था यार, मुझे भी थोड़ा झूमने का मन हुआ।
कहीं तो दिल में यादों की एक सूली है। कहने को साथ अपने एक दुनिया चलती है, पर छुप के इस दिल में तन्हाई पलती है। बस यार साथ है।
वाव मिळण्यासाठी अशा स्पर्धा भरवल्या जातात. या स्पर्धेबद्दल बोलताना आमदार बाळासाहेब थोरात यांनी स्पर्धकांचं कौतुकही केलं.
राज्यस्तरीय नृत्य स्पर्धा ई बी सी डी दोन हजार पंधरा आयोजित करण्यात आली. खरं म्हणजे आजचा हा उत्साह आपल्या सगळ्यांचा पाहिल्यानंतर हे ओपन थिएटर केल्याचा आनंद प्रथम मला झालेला आहे. एक यशस्वी ओपन थिएटर आज ओपन थिएटर सार्थकी लागलं असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. आपल्या मुलांमध्ये कलागुण असतात, त्यांना संधी मिळाली पाहिजे. ती संधी देण्याचं काम राज्यस्तरावरच्या या स्पर्धेच्या निमित्तानं होत आहे. आमच्या समेत ही छोटे बच्चे कंपनी आहे, यांनी आपलं नैपुण्य या दाखवलेलं आहे, त्यांचंही कौतुक आम्हाला करायचं आहे. ही मुलगी थायलंडला जाऊन आलेली आहे नृत्य करून, थायलंडला. इथं अभिनंदन करूया. तुम्ही गेलते का थायलंडला? ही छोटी थायलंडमध्ये जाऊन नृत्य करून आली. इतक्या कमी वयामध्ये एवढं मोठं काम, मला खात्री आहे की याच मुलांमधून जागतिक पातळीवरचे कलाकार आपले निर्माण होतील.
यावेळी दुर्गाताई तांबे, कांचनताई थोरात, माधवराव कानवडे, व्यंकटेश पांडे, विनीत लाटे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते.
कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी स्टार कलाकार, त्याचप्रमाणे रियालिटी शोमधील कोरिओग्राफर हे सर्व ह्या ठिकाणी उपस्थित आहे. जय हिंद युवा मंच सत्यजित तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली हा महाअंतिम सोहळा पार पडत असून या ठिकाणी या कार्यक्रमाचे प्रायोजक नवनाथजी आरगडे, कैलास शेळके यांचे साई समर्थ डेव्हलपर्स, सोमनाथजी गोडसे या ठिकाणी प्रायोजक असून <clears throat> Satyajit दादांनी हा उपक्रम घेण्याचं ज्या दिवशी ठरवलं त्या दिवशी आम्ही या निमित्त म्हणजे नामदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण हा घ्यावा असा त्या ठिकाणी चर्चा झाली आणि या कार्यक्रमाचं आपण आयोजन केलं. मी आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो.
प्रतिनिधी संदीप चव्हाण, सी चोवीस तास, संगमनेर.